नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. नाव माझं गणेश आणि तुम्ही बघताय Gana The Traveller. आणि आपल्याला सध्या दिवाळी सुट्ट्या चालू आहेत, त्याच्यामुळे विषय म्हणला आपण जाऊ जरा कोकणात. तुम्ही पाठीमाग बघू शकता आपल्यासोबत आपला मित्र एस पी आहे, ओमकार आहे आणि आपण येऊन पोचलो आता गणपतीपुळ्यामध्ये. बाहेर रात्री अकरा वाजता निघलो होतो, सकाळी सहा वाजला गाडी चालवून चालवून पार जीव गेला होता. इथं सगळं आपला आपला काळजाचा विषय सगळा इथं उभा करून ठेवल्यात मस्तपैकी. जरा आज त्यांची हालत जरा बेकार झाली, कारण रात्री लई त्यांना पिसले. साधारणतः तीनशे चारशे किलोमीटर वन साईड घेतलंय. आणि आता आपण आलो इथं गणपतीपुळेमध्ये. पहिले तर नाश्ता करूया आणि इथून दर्शन करा जाऊ मंदिरात. आज नागपूर सॉरी रत्नागिरीमध्ये असणार असणारे दिवसभर, तर रत्नागिरीतले काही जे ठराविक स्पॉट आहेत ते आपण आज एक्सप्लोर करूया. तर चला. आणि हो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा विसरू नका.
तर मंडळी, आपल्याला जायचं होतं कोकणात. मग काय, गाडी वगैरे लक्ष्मीपूजन दिवशी फुल मस्तपैकी धुतली, गावात आलो, ग्रामदैवताचं पहिलं दर्शन घ्यावं म्हटलं. आणि आपल्याला लाँग राईडला जायचं होतं म्हणून भाई आपण आताच सोलेसचं हे जॅकेट, हेल्मेट सगळं नियोजन केलं होतं, कारण लाँग राईड जायचे. इथं आपली गाडी दिसते तुम्हाला. आणि इथून आपला प्रवास सुरू झाला डायरेक्ट वाईसाठी, कारण वाईत आपले मित्र थांबले होते. इकडं विषय असा आहे भाई, इकडं फटाकड्याचा फुल नुसता धुवा उडवतात, तुम्ही बघू शकताय. हायवेलाच काही एक कपल आहे, ते रील काढते. आपण तर हायवेला थांबलो होतो कारण आपल्याला आता वाईत पोहोचायचं होतं. आपल्यासोबत आपलं गँग पण होतं, पण थोडीशी चुकामुक झाल्यामुळे जरा ते पाठीमागं राहिलं होतं. मग म्हटलं आपण चला आता वाईत शिरूया. साधारणतः दोनशे किलोमीटरचं अंतर आपण दुपारी चार वाजल्यापासून संध्याकाळी आठ वाजेपर्यंत पार केलं. येऊन डायरेक्ट आपण पोहोचलो वाईत. तर तुम्ही बघू शकता इथं आपला सगळा काफिला रेडी झाला आहे. सगळे जी टीवाले गँग येऊन थांबलं होतं. सो मग पाठीमागं तुम्ही बघू शकता गणपतीचं मंदिर आहे.
मोरया मंगल मूर्ती मोरया.
सगळ्या गाड्यांचं नारळ फोडून इथनं आपण निघालो डायरेक्ट गणपतीपुळेसाठी, कारण आपला प्रवास हा रात्रभर होणार होता. आपला गोप्रो अचानक काय झालं बंद पडला, त्याच्यामुळे पुढचा व्हिडिओ काय घ्यायला आपल्याला जमलाच नाही.
कधी काळी एक स्वप्न बघितलेला मुलगा आज त्याचे स्वप्न पूर्ण करतोय. तर मित्रांनो, आज आपण गोव्याला राईड करतोय. तर रात्रीचे आता एक अकरा वाजलेले आहेत. सगळे गँग आपल्यासोबत आहे. ऑलमोस्ट सगळे जी टीचेच गँग आहेत. सगळं साताऱ्यावरनं, बारामतीवरनं, पुण्यावरनं आणलेले आहेत सगळे मित्र. आता पेट्रोल भरून घेऊया पहिलं तर, म्हणजे कसं सातारा हायवेनं सुसाट जायला मोकळं.
रात्रभर प्रवास केल्यामुळं रात्री काही शूट करता आलं नाही. तर सकाळी आपण येऊन सहा वाजता गणपतीपुळेमध्ये पोहोचलो. इथं आपण एक मस्तपैकी हॉटेलमध्ये रूम घेतली आणि इथं आपण थांबलोय. तर आता आवरून बाहेर जाऊया, चला तर.
भाई इकडं असलं ऊन पडतं डेंजर विषय पंपावर आहे नुसता असं उन्हात उभं राहिलं की डोक्यात नुसता घामाच्या धारा उभा राहतंय. तर आता आपलं सगळं झालं, मग आता मला आपण नाश्ता करावा. तर इथं आपल्या सगळ्या गाड्या लागल्यात लाईनीनं, तिथं एक ठेवले जरा गाड्यांच्या चाव्या येतात ते, कारण सगळ्या गाड्या लाईनीनं बाहेर काढू आणि नाश्ता करायला जाऊ. तर चला आता तुम्हाला दाखवतो इथं को गणपतीपुळेला आल्यानंतर कुठलं ठिकाण आहे जिथं चांगलं तुम्हाला व्यवस्थित नाश्ता करायला भेटेल.
कार्यकर्त्यांनी गाडी लेफ्टला घ्यायची सोडून राईटला घेतली आणि सगळे कार्यकर्ते एकामेकाच्या मागं बाई सरळ पुढे गेले. त्यांना आवाज देऊन सांगतोय, अरे भाई लोकेशन चुकलंय चुकलंय. मग कुठं जाऊन वाघाने बघितलं आणि मग तिथून पुढं लेफ्ट मारला. आता गणपतीपुळ्यामध्ये आल्यावर कुठं कुठं फिरायचं तर भाई तुम्हाला इथं भरपूर स्पॉट आहे, इथं तुम्ही सगळ्या ठिकाणी जाऊ शकता. मग आपण पहिलं तर म्हणलं जरा नाश्ता करूया. इकडचा नजारा असला आहे भाई, तुम्ही बघितलं की तुम्ही म्हणता भाई स्वर्ग काय असतं ते भाई कोकण आहे. आपला शूटर म्हणत होता की तुझ्या गाडीचा हँडल जरा हलतंय, कारण हा थोडासा आरशाचा प्रॉब्लेम आहे, गाडीचा नाही विषय असा आहे.
तर आपण आता आलोय मालगुंड या गावात. अं, तुम्हाला इथं एक शुद्ध शाकाहारी जर हॉटेल बघायचं असेल तुम्ही इथे येऊ शकताय, हॉटेल समाधानला बाई. आपण आता आलो इथं मिसळ वगैरे व्यवस्थित भेटतं एकदम चांगल्या प्रकारे, तुम्ही कधी पण या इथं, एक नंबर शुद्ध शाकाहारी हॉटेल आहे. तर चला आता मिसळवर ताव मारूया. भाई तुम्ही कोकणात आल्यावर मिसळ कशी एक्सपेक्ट करू शकता, तर तुम्हाला इकडे दाखवत तुम्ही बघू शकता इथं आपल्या इकडं मटके असते, यांच्या इकडं बटाट्याची भाजी, हरभरा, अ, फरसाण आणि शेव मिक्स करून दिलेली आहे. तर अशा प्रकारे कोकणातली मिसळ असते. बघू शकता वाघ कसे तुटून पडल्यात. आणि इथूनच आपला प्रवास होईल आता मंदिरात जायचे दर्शनासाठी. तर पहिले जरा पोट उभा करूया आणि मग दर्शनाला जाऊया.
दिवाळीच्या सुट्ट्या असल्यामुळं फुल गर्दी होती आणि तुम्ही बघू शकता आपलं कार्यकर्ते आता निघाले तर ganpatipule मंदिराकडे, म्हणजे गणपतीचं दर्शन करण्यासाठी. आणि इथं खूप लांबच लांब रांगा तुम्हाला लागलेल्या दिसतील. कार्यकर्ते तर म्हणले पहिलं बीचवर पण जाऊ, पण म्हणलं थांबा जरा, पहिलं तर आधी गणपती बाप्पाचं दर्शन करूया. पण हे नजारा बघितलं की भाई असं वाटलं की भाई काय शब्दच संपत, काय श- विषय टॉपचा आहे इथला, एक नंबर नजारा आहे नुसता.
मला तर असं वाटतंय अख्ख्या महाराष्ट्रातले पब्लिक, भारतातले पब्लिक दिवाळीच्या सुट्ट्या एन्जॉय करायला इकडं गणपतीपुळ्यात आले काय असं वाटायला लागलं. एवढी गर्दी आता किती वाजले, एक वाजले ते. आपण तर मला मुख दर्शनच घ्यावा, कारण लाईन तर एवढी लांब लागले. तुम्ही बघू शकता कसली गर्दी आहे बीचवरती, फुल नुसती माणसं. आता सीझन चालूच झालाय, कारण आता सगळ्या ॲक्टिव्हिटी वगैरे होतात इकडं. तुम्ही हा सीन बघा किती सुंदर दिसतोय. कोकणात ना भाई स्वर्ग उगाच नाहीत म्हणत, विषय पंपावर असते कोकणाचा.
फुल मजा मजा.
दर्शन घेण्याआधी आपण थोडंसं बीचवर आलो, म्हटलं जरा पूर्ण बीचची निहाळणी करावी, काय विषय बघावा, कुठं कसं विषय, आपल्याला ॲक्टिव्हिटी करायच्या होत्या. म्हटलं बघून घ्यावा किती रुपयाला काय सांगतंय ते. इतर भाई नारळ विचारलं तर ते म्हणते सत्तर रुपये. लोक म्हणतात कोकणात नारळ फुकट आहे. अहो काय फुकट नाही, तर फुल लुटालुटी चालू आहे. आपल्याला जर ॲक्टिव्हिटी करायच्यात तर सगळ्याकडनं रेट जाणून घेतले. म्हणलं त्यांना थांबा, आम्ही आधी दर्शन करून येतो. तर इथून आपण जाऊन लागतो लाईनीला. एवढी गर्दी असते भाई, वाटलं दोन तास लागते ते काय, पण म्हटलं आता काही जरी झालं तरी दर्शन करणं आपल्याला आहेच. तर मग लाईनीत थांबलो. ठराविक वेळानंतर आपलं आपण आतमध्ये दर्शन घेण्यासाठी गेलो आणि तुम्ही हा नजारा बघू शकताय. रांगेत उभे राहूनच आपण आतमध्ये जातो, पण आतमध्ये कॅमेऱ्याला बंदी असल्या कारणामुळं आपल्याला कॅमेरा बंद करावा लागतो आणि आपण दर्शन घेऊन बाजूला येतो. तर तुम्ही बाहेर आला की तुम्हाला दिसतं इथं विविध देवदेवतांचे मूर्त्या लागलेल्या आहेत. साधारणतः प्रत्येक ठिकाणी गणपती बाप्पाची विविध प्रकारची मूर्ती तुम्हाला आढळून येईल आणि तुम्ही ह्या बाहेर आल्यानंतर हातला परिसर बघू शकता. बाप्पाच्या मूर्तीचं दर्शन घेऊन आपण आतमध्ये येऊन थांबतो. इथं तुम्हाला बसण्यासाठी जागा असते, तुम्ही इथं दहा वीस मिनटं शांतपणे बसू शकता. एकदम चिल वातावरण आहे आणि बाहेर येऊन तुम्ही हा नजारा बघू शकता. भाई विषय टॉपचा, एक नंबर दृश्य आपल्याला इथं दिसतं. साधारणतः हा नजारा आहे ना आपण चार वाजता कॅप्चर केलेला आहे. त्यावेळेस नॉर्मल ऊन होतं आणि हे निळं शुभ्र आकाश भाई पूर्ण बघन तिकडं आणि हा समुद्र कित्येक लांब लांब फक्त आणि फक्त तुम्हाला पाणीच दिसेल. तर म्हणलं बाप्पाचा जे घोष करत आपण दर्शन घेतलं आणि म्हटलं आता जाऊ आपण ॲक्टिव्हिटी करण्यासाठी, कारण आपले काही शूटर बाहेरच थांबलेत. बघूया काय विषय तिकडं. दर्शन घेऊन बाहेर आलं की तर मूषकजीच्या कानात आपली इच्छा प्रकट करायची असते असं म्हटलं जातं. तर आपण आपल्या फॉलोअरसाठी सर्वांसाठी इच्छा व्यक्त केली की त्यांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होऊ आणि इथून आपण बाहेर आलो.
तर बघा मित्रांनो, आता आपला विषय चालू झाला इथं. आता आपल्याला कुठले दादा राईड करायचे आता?
तुम्हाला कुठला करायचा आहे?
तुम्ही पाच राईड दिल्या ना आता?
पाच राईड ना?
हा, हे डायनासोर आहे का?
हा, डायनासोर असेल नाही तर एसके असेल. एसके करा आधी तुम्ही, नंतर सगळं करा.
तर चला गाईज, आता आपली राईड चालू होते आणि तुम्ही हे नजारा बघा बाई, तुम्हाला स्वित्झर्लंडला आल्यासारखं वाटेल. काय नजारा आहे, काय दृश्य आहे, अरे बाप निस्ता हा हा मजे मजे, पैसा उडाव मजा करो, गोवा जाने की जरूरत नाही भाई. आपल्या कोकणात या, फुल एन्जॉय. ए हे काय बारक लेकरू आहे काय बेटे?
तू आर्मी लय लांब पळत.
हळू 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 हळू, शांतीला धरा, शांतीला धरा, शांतीला धरा. भागो. अरे बाप, ढोले उठोले. चलो गाइस, थोड़ा काम करते हैं, उनकी मदद करेंगे. तो चलो दादा को थोड़ा हेल्प करते हैं. दादा खींचो. चलो गाइस, ये अपने आठ बैल है और आठ में से सात बैल जुड़ चुके हैं. चलो चलो, हटो हटो, सिपाहियों हमला. चलो बैठो, चलो. तो हमारी सवारी चालू हो गई है गाइस. मजे ही मजे, गोवा आने की जरूरत नहीं है, कोकण चलो.
अरे काय लावून मजा नाही आली. अरे पाच मीटर तो उधर तक है ना. थांब, फोन आले, फोन आले. अरे पर तक है जेसीबी का कितना किधर तक है, नहीं जा रहा है.
ये तो चालू, ये तो चालू होती खत्म हो गया भाई.
खत्म हो गया यार अपना तो. ये जाग्या उठन जाग्या थ्री फिफ्टी फुल हो गया भाई.
अरे फुल करा, पाणी लागतं.
मजे ही मजे दोस्तों, आप भी इसका मजा ले सकते हो. फुल भाई फुल.
पुढे पकडो मला. अरे भाई, थोड़ा तो आगे चल. अरे भाई, अरे भाई, ये दो सौ
अरे.
थोड़ा.
जागा माझ्या भाई.
एक जाऊ कोणतरी.
Bye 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 bye.
हो कडक आहे रे, असं पाहिजे.
थोडा आहे कुठं नको. गोप्रो काय पडून देत नाही काय येऊ दे. हात सोडू नका, हात सोडला की पडला मग काय गाड्यात चांगल्या चांगल्या हात सोडू नका, हात सोडला की पडला मग काय करणार.
इकडे आलाय, ऐका या. इकडे तिकडे जातो का तिकडे काय घालले तर नीट पोहता जेव मी दाबून पकड.
घुमा रे एकदा, घुमव ना भाई अजून.
घुमाले बाय घुमाले. दिसतोय का तू इथं? दोघं. का का की? त्याचा मुंडके त्याच्यात गेलाय पार.
क्या हुई, क्या हुई, क्या हुई? अरे यार, एवढं काय नव्हतं, लागलं होतं फक्त थोडं.
लोरी लोरी गाव आहे, ह्याला पुरून टाका. ओम एस पी एन महा, ओम यमाय महा, ओम अपानाय स्वाहा, ओम सोमानाय स्वाहा. याचा गळा दाबून याला मारून टाका. ओम यमाय स्वाहा.
अरे म्हणून म्हणलं कोरड्याच्या कोरड्याच्या बरोबर जमला.
बीचवरच्या ॲक्टिव्हिटी झाल्यानंतर आपण आता रूमकडे पलायन केलं होतं. भाई आपल्यापाशी एक पोतभर कपडेच असले होते, कारण सगळ्यांचे कपडे, त्यात मोबाईल, गोप्रो, भाई गिम्बल सगळं सामान घेऊन चाललो होतो. जाताना हे असा नजारा लागतोय ना एक नंबर. मागं कोकणात नारळाची झाडं लागतं ते. गर्दी तर काय बोलायचंच काम नाही. गाडीवर मला आता पटकन निघाईन, पण दुपारची वेळ असल्यामुळं जरा गर्दी जास्तच होती. रूमवरनं सगळे आपले कपडे वगैरे बदलून झाले, सगळे फ्रेश झाले. मग म्हणले आता जायचं आपल्याला आरेवारे बीचला. भाई इथला असला जबरदस्त सीन आहे ना भाई बघायला. आपले स्वप्नील सर म्हटले होते भाई काय आहे हे, किती सुंदर आहे भाई, ही तुम्ही शब्दात वर्णनच करू शकत नाही. आणि इथं जर ड्रोन असताना भाई आता असले कडक शॉट निघले असते ना इथं, विषय नाथभरे म्हटलं असं तुम्ही. आता तुम्ही बघू बघाच तुम्ही या कॉर्नरपासून पुढे गेले कसला दिसतोय नजारा, पूर्ण अथांग एवढा मोठा समुद्र. आणि आता वेळ झाली सूर्यास्ताची, तर इथं एक नंबर आपल्याला हा व्ह्यू आता बघायला भेटत आहे.
आरेवारे बीचवर जाऊन आपण मस्तपैकी एवढं सनसेटचं दृश्य पाहिले आणि तिथून आपलं गँग निघालं परत वापस घराकडं. तर बीचवर थोडं गाडीचं शूट केलं. चला तर आता गाड्यांचे व्हिडिओ दाखवतो तुम्हाला. आत्ता सध्या कोकणात तुम्ही मासे खाऊ शकत नाही, कारण थोडासा सीझन अजून चालू नाही झाला माशांचा. तर इथं एक शुद्ध शाकाहारी भोजनालय आहे, म्हणजे स्वाद भोजनालय. इथं एकदम घरगुती पद्धतीनं जेवण बनवलं जातं. भाई इथं तुम्हाला आमरस पण भेटेल म्हणजे या सीझनमध्ये. तर आज आपण आलो होतो याच ठिकाणी भेट द्यायला. तर म्हटलं आता इथं बघा तुम्ही बघताय आपली गँग ऑलमोस्ट येऊन बसले फुल भाई, दिवसभर बोंबलं थिंडून आता भुक्यातल्यात. तर आता बघूया थाळीत काय काय आलंय ते.
तर भाई आता रात्रीचे साडेसात पावणे आठ वाजलेत आणि आपण आलो जेवण करायला. तर तुम्ही बघू शकताय आपल्या थाळीमध्ये आपण व्हेज थाळी घेतो, कारण इकडं सध्या माशांचं म्हणजे चांगलं भेटत नाहीत असं म्हणतात. तर मग आपण ठरवलं की आज व्हेज खाऊया. तर याच्यात दूध आलंय, इथं मूग आहे सगळ्यांना एक, आणि याच्यात वरण, एक कोशिंबीर आणि बटाट्याची भाजी. बाई हे हॉटेल म्हणजे गुगलचे फोर पॉईंट सिक्स रेटिंग असलेलं हॉटेल आहे. तिथं आपली पूर्ण टीम बसलेली आहे. तुम्ही कधी येता तर इकडं अवश्य भेट द्या. हे हॉटेल सुंदर आहे.
कोकणात येणार आणि मोदक खाणार नाही असं होतंय का भाई? पोरांनी एक एक मोदकच्या ऐवजी डबल मोदक घेतले. तर मंडळी हा होता आपला कोकणातला व्लॉग. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्या फॅमिली ग्रुपवर अवश्य शेअर करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुढच्या अशाच एका मजेशीर व्हिडिओमध्ये.